नमस्कार, मी ऐश्वर्या खेडेकर. तुम्ही पाहताय दीपवाहिनी. सुरुवात करूयात बातमीपत्राला, पण त्याआधी पाहूयात आजच्या महत्त्वाच्या घडामोडी. लायन्स क्लब खेड स्टार आयोजित लायन्स कोकण सुंदरी 2024 स्पर्धा दणक्यात संपन्न. इन्फिगो I केअरचा महिलांसाठी विशेष उपक्रम, अंगणवाडी सेविकांनी घेतला लाभ. दापोलीत आढळले 10,000 वर्षापूर्वीचं कातळ शिल्प. आजगणी येथील 5000 वर्ष प्राचीन स्वयंभू महादेव मंदिरात महाशिवरात्रीचं आयोजन. आणि अंबरनाथ येथील प्राचीन शिवमंदिर भारतीयांचं तीर्थक्षेत्र होईल, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची ग्वाही. पाहुयात सविस्तर वृत्त. लायन्स क्लब खेड स्टार आयोजित लायन्स कोकण सुंदरी 2024 स्पर्धा दणक्यात संपन्न झाली. 3 मार्च 2024 रोजी खेड येथील पाटणे लॉन येथे रत्नागिरी मुख्यालयाच्या DYSP Radhika Phadke यांच्या हस्ते श्रीफळ वाढवत सदर उद्घाटन समारंभ संपन्न झाला. सदर स्पर्धा यशस्वी करण्यासाठी लायन्स क्लब खेड स्टारच्या अध्यक्ष विनया चिखले, आरती दरेकर, खजिनदार अनुराधा तुरबाडकर, कार्यक्रम प्रमुख स्नेहल गांधी आणि सर्व लायन्स पदाधिकारी आणि सदस्यांनी विशेष मेहनत घेतली. या स्पर्धेमध्ये एकूण 12 स्पर्धक सहभागी झाले होते. स्पर्धेचे परीक्षण इरा विश्वास आणि संदीप ढमढेरे यांनी केलंय, तर कार्यक्रमाचं सूत्रसंचालन दापोली येथील कुणाल मंडलिक यांनी केलं. परीक्षकांच्या परीक्षेस खरी उतरत लायन्स कोकण सुंदरी 2024ची विजेती ठरली अलिबाग येथील श्रुती शिरसाट फर्स्ट रनरअप ठरली आहे. अलिबाग येथील सृष्टी पाटील आणि महाड येथील खुशी भोईर हिने सेकंड रनरअप होण्याचा बहुमान पटकावला. सदर स्पर्धेतील विजेतीस 14,000 रुपये रोख, सन्मानचिन्ह, क्राऊन आणि सॅश, तसेच द्वितीय विजेतीस 11,000 रुपये रोख, सन्मानचिन्ह, क्राऊन आणि सॅश, तृतीय विजेतीस 7,000 रुपये रोख, सन्मानचिन्ह, क्राऊन, सॅश, तसेच best personality, best costume, best walk, best smile, best talent आणि बेस्ट फेस अशी पारितोषिके देऊन गौरवण्यात आलं. या कार्यक्रमाला खेडचे DYSP Rajan सस्ते, द्वितीय उपप्रांतपाल डॉक्टर वीरेंद्र चिखले, खेडचे तहसीलदार आणि मान्यवर प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होते. स्पर्धेमध्ये सहभागी झालेल्या सर्व कंटेस्टंट्सचं भरभरून कौतुक करत कोकणवासियांकडून अत्यंत प्रेमळ प्रतिसाद मिळत हा कार्यक्रम यशस्वीरित्या संपन्न झाला.
जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून 4 मार्च रोजी इन्फिगो I care hospital Khed मार्फत विशेष उपक्रम राबवण्यात आला. सदर उपक्रमामध्ये खास महिलांसाठी डोळ्यांविषयी माहिती आणि महिलांचे मानसिक आरोग्य तसेच समस्या या विषयावरती डॉक्टर साधना धारिया आणि डॉक्टर राकेश शेट्टी यांनी मोलाचं मार्गदर्शन केलं. यामध्ये डोळ्यांच्या समस्या आणि त्यावरील उपाय तसेच लहान मुलांना भेडसावणाऱ्या डोळ्यांच्या तक्रारी यावर मार्गदर्शन करण्यात आलं. सुशांत पांचाळ यांनी कार्यक्रमाचं प्रास्ताविक आणि आभार प्रदर्शन केलं. तरी या कार्यक्रमाला उपस्थित असलेल्या अंगणवाडी सेविकांना इन्फिगो I care hospital खेडतर्फे मोफत नेत्र तपासणी आणि मार्गदर्शन करण्यात आलं.
तर आज बेसिकली बच्चों में बहुत कारण है अंधेपन का, लेकिन बच्चे क्योंकि बोल नहीं पाते, सांगू शकत नाही ना, ते स्कूलमध्ये ते सांगता येत नाही की मला या डोळ्याने कमी दिसतंय. पण आमचंच रोल आहे त्याच्यामध्ये की हे आयडेंटिफाय करणे की कोणत्या बच्च्याला एफेक्ट होतोय विजनचा, आणि त्यांना आयडेंटिफाय करून पटकन कुठेही तुमचे जे जवळचं जे गव्हर्नमेंटचं हे असेल या आमच्याकडे येऊन त्यांचं स्क्रीनिंग करण्याचे. स्क्रीनिंग जे सांगतात, स्क्रीनिंग कशाला सांगतात की अंधापन डेव्हलप होने से पहले उसको पकड़ना और उसके बाद उचित उपचार देके उसका ये करके उपचार करके उसको बच्चे को और कॉम्प्लिकेशन होने से बचाना, ये इम्पॉर्टंट है. ठीक आहे. याच्यामध्ये एक जे मेन इम्पॉर्टंट इंडियामध्ये जे एक एंटायटी आहे त्या सांगतात मग रेटिनोपॅथी ऑफ प्रीमॅच्युरिटी, ROP सांगतात. ROP म्हणजे अकाली जन्म होण्या मुले त्यांचे डेव्हलपमेंट असतं डोळ्यांचं, ते पूर्ण झालं नसतं. डोळ्यांचे डेव्हलपमेंट आमचे जन्म जब तक होता है और उसके बाद भी चल रहा होता है.
येत्या 9 मार्च रोजी शिवसेना नेते माजी मंत्री रामदासभाई कदम यांची गुहागर येथे सभा होणार आहे. या नियोजित जाहीर सभेचं नियोजन करण्यासाठी सभा ही गुहागर येथील शासकीय विश्रामगृह येथे पार पडली आहे. यावेळी उपजिल्हा प्रमुख शिर्के, गुहागर विधानसभा संघटक चंद्रकांत चाळके, गुहागर विधानसभा संपर्क प्रमुख राजेंद्र आंबरे, तालुका प्रमुख बाबू कनगुटकर, युवा सेना जिल्हा समन्वयक अमरदीप परचुरे, खेड युवा तालुका प्रमुख सूरज रेवणे, खेडचे माजी सभापती जीवन आमरे, महिला आघाडी प्रमुख सुप्रिया चव्हाण, गुहागर शहर प्रमुख निलेश मोरे यांच्यासह शिवसेना युवासेना पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते. दापोली तालुक्यातील उंबर्ले या गावात एलियन सदृश कातळशिल्प आढळल्याने हे गाव आता चर्चेत आलंय. हे कातळशिल्प 10,000 वर्षापूर्वीचं असल्याचा दावा अभ्यासकांनी केलाय. अशा प्रकारचं कातळशिल्प हे अन्यत्र कोठेही आढळलं नसल्याचं देखील अभ्यासकांनी सांगितलंय. उंबरले या गावात गाढवाचा खडक म्हणून ओळखल्या जाणाऱ्या जांभ्या सड्यावर शिल्पसमूहात 6 कातळशिल्पे आढळली आहेत. यात एका मानवकृतीसोबत 3 हरणे आणि 2 बैल या प्राण्यांची चित्र आहेत. मानवाकृती सुमारे 4.5 मीटर लांबीची आहे. तिच्या डोक्यावर शिरस्त्राण अथवा पागोट्यासारखा आकार असून त्यावर झाडाच्या सरळ फांद्यांसारखी रचना दिसते.
कोकणात आतापर्यंत आढळलेल्या कातळशिल्पांमध्ये बैल हा प्राणी आढळला नव्हता. शिंग आणि वशिंडधारी असे दोन बैल यात पाहायला मिळतात. त्यामुळे हे कातळशिल्प आजपासून किमान 5000 ते 10,000 वर्षापूर्वीचं असावं असा अंदाज व्यक्त करण्यात येतोय. रत्नागिरी जिल्ह्यातील आजगणी येथील 5000 वर्षापूर्वीच्या स्वयंभू महादेव मंदिरात 8 मार्च रोजी महाशिवरात्री उत्सवाचं आयोजन करण्यात आलंय. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी मंदिरात विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. सकाळी 7 वाजता श्री महादेवाला अभिषेक, सायंकाळी 6 वाजता अजगणी ग्रामस्थांचा हरिपाठ, रात्री 8 वाजता महाप्रसाद आणि रात्री 10 वाजता मान्यवर आणि देणगीदार यांचा सत्कार सोहळा आयोजित करण्यात आलाय. तसेच रात्री 11 वाजता शाहीर रत्नाकर महाकाळ यांचा आराध्य डान्स म्युझिकल ऑर्केस्ट्रा होईल. तरी महाशिवरात्री उत्सवात बहुसंख्येने उपस्थित राहून कार्यक्रमाचा आनंद शतगुणित करावा असे आवाहन मंदिर व्यवस्थापक संदीप फडकले आणि त्यांचे सहकारी राजेंद्र धाडवे, अजय शिगवण आणि अजगणी ग्रामस्थ यांनी केलंय. तर मुंबईतील वाहतूक कोंडीवर पर्याय म्हणून आता उड्डाण पूल आणि उन्नत रस्ता उभारणीचा पर्याय मुंबई महापालिकेकडून निवडण्यात येतोय. मढ वर्सोवा रस्ते प्रवासासाठी लागणाऱ्या अनेक तासांच्या रखडपट्टीतून वाहन चालकांची सुटका करण्यासाठी येथील खाडीवर पूल उभारणी केली जाणार आहे. तर खार सबवे आणि वांद्रे टर्मिनस कनेक्टर पूर्व पश्चिम जोडणीसाठी उन्नत रस्ता उभारण्यात येणार आहे. तरी खाडीवरती पूल आणि खार सबवेजवळ उन्नत रस्ता उभारणीसाठी मुंबई महापालिकेने निविदा देखील काढली आहे. खाडीवरील पूल उभारणीसाठी 3 वर्षे तर उन्नत मार्ग उभारण्यासाठी 3.5 वर्ष लागणार असल्याची माहिती आता उपलब्ध झाली आहे. वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही पाहत रहा दीपवाहिनी. नवीन वर्षासाठी दीप केबल नेटवर्क घेऊन आले धमाका ऑफर. मनोरंजनाचा खास खजिना 56 HD अधिक 253 HD channels आता फक्त 3300 रुपयाच्या वार्षिक प्लॅनवर. तर मग वाट कसली पाहताय? आजच रिचार्ज करा. आता एकाच वेळी एकाच घरात 3 वेगवेगळे चॅनल्स पाहण्याची सुवर्ण संधी. एक TV आणि 2 मोबाईलवरती पाहता येणार 3 वेगवेगळे चॅनल्स. सर्व मराठी चॅनल्स आणि झी पॅकेज 6 महिने फक्त 1250 रुपये आणि 12 महिन्यासाठी फक्त 2400 रुपये. विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. तुम्ही पाहताय दीपवाहिनी. खेड तालुका कबड्डी असोसिएशनची वार्षिक सर्वसाधारण सभा पार पडली. यामध्ये 2024 ते 2029 साठीची नूतन कार्यकारिणी बिनविरोध निवडण्यात आली आहे. तरी सतीश उर्फ पप्पू चिकणे यांची पुन्हा एकदा अध्यक्षपदी निवड करण्यात आली असून महेश विठ्ठल भोसले कार्याध्यक्ष, आनंद गंगाराम हंबीर उपाध्यक्ष, सुभाष गंगाराम आंबडे उपाध्यक्ष, रवींद्र वसंत बैकर सचिव, दाजी दत्तू राजगुरू खजिनदार, शरद शहाजी भोसले सहसचिव आणि सल्लागार म्हणून ॲडव्होकेट संदेश गणपत चिकणे, दिलीप कारेकर, दीपक बळीराम यादव तर कार्यकारिणी सदस्य म्हणून स्वप्नील सैतवडेकर, तेजा राजाराम बैकर, संपदा नंदकिशोर गुजराती, सुजित प्रकाश फागे आणि महेश काशीनाथ मर्चंडे यांची निवड करण्यात आली आहे. तरी नवीन कार्यकारिणीवरती आता सर्व स्तरातून अभिनंदन आणि कौतुकाचा वर्षाव करण्यात येतोय. अंबरनाथच्या प्राचीन शिवमंदिर परिसराचं सुशोभीकरण प्रकल्पाचं भूमिपूजन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते संपन्न झालंय. ज्याप्रमाणे अमरनाथ हे भारतीयांसाठी तीर्थक्षेत्र आहे, त्याचप्रमाणे अंबरनाथ येथील प्राचीन शिवमंदिर भारतीयांसाठी तीर्थक्षेत्र बनेल असा विश्वास मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी यावेळी व्यक्त केलाय. अंबरनाथ येथील प्राचीन शिवमंदिर परिसर सुशोभीकरण प्रकल्पाचं भूमिपूजन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते करण्यात आलं, त्यावेळी ते बोलत होते. यावेळी पालकमंत्री शंभूराज देसाई, सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण, खासदार श्रीकांत शिंदे, आमदार सर्वश्री डॉक्टर बालाजी किनीकर तसेच किसन कथोरे, कुमार आयलानी, मनीषा कायंदे यांच्यासह विविध मान्यवर उपस्थित होते. शासन आपल्या दारी हा उपक्रम लोकाभिमुख असून सर्वसामान्य माणसांच्या जीवनात बदल घडवणे हे या योजनेमागचं उद्दिष्ट आहे, असं प्रतिपादन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलंय. हे सरकार शेतकऱ्यांचं, कष्टकऱ्यांचं, गरिबांचं सरकार असून त्यांना न्याय देण्यासाठी शासन आपल्या दारीच्या माध्यमातून थेट योजनाच लाभार्थ्यांपर्यंत आणण्यासाठी हा कार्यक्रम राज्यभर राबवण्यात येतोय, असं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी म्हटलंय. एप्रिल 2023 पासून शासन आपल्या दारी या उपक्रमाअंतर्गत ठाणे जिल्ह्यात एकूण 45,42,673 लाभार्थ्यांना विविध शासकीय योजनांचा लाभ देण्यात आला. तरी आज नव्याने 20,296 लाभार्थ्यांना आता लाभ देण्यात आला असल्याने सरकार सर्वसामान्यांच्या जीवनात बदल घडवणारं सरकार असल्याचं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी म्हटलंय.
आज जवळपास 4 कोटीपेक्षा जास्ती आपले लाभार्थी झालेले आहेत. आज मला जिल्हाधिकारी सांगत होते 45 लाख लाभार्थ्यांची नोंदणी झाली, 25,000 थेट लाभ आज या ठिकाणी लाभार्थ्यांना मिळणार आहे. आणि बाकी लोकांना आपण त्यांचे लाभ जे आहेत त्यांना स्वतः त्यांच्या ठिकाणी देण्याचं काम करणार आहोत. पहिल्यांदा इतिहासामध्ये अशा प्रकारचा निर्णय सरकारने घेतला. तुम्हाला लाभ देण्यासाठी शासन आपल्या दारी हा मोठा प्रयोग आपण केला. याचं कारण हे डबल इंजिनचं सरकार आहे. या डबल इंजिनच्या सरकारमुळे आपल्या राज्याचा विकास चौफेर होतोय, वेगाने होतोय, गतिमानतेने होतोय. आणि एवढंच सांगतो, आम्ही करत नाही कारभार बसून आपल्या घरात, हे जनता जनार्दनाचं शासन आले जनतेच्या दारात.
वेळ झाली इथेच थांबण्याची. तुम्ही पाहत रहा दीपवाहिनी.